आपण बघत आहात आपल्या हक्काचं Y S news. बुलडाणा लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे नेते ज्ञानेश्वरदादा पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यामुळे महाविकास आघाडीत एकच खळबळ उडाली होती. परंतु आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या क्षणाला ज्ञानेश्वरदादा पाटील यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनी सुटकेचा श्वास घेतला आहे. उमेदवारी अर्ज मागे घेतल्यावर महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर आणि ज्ञानेश्वरदादा पाटील यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांना कोणी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करायला सांगितला याबाबत त्यांनी पत्रकारांशी सविस्तर चर्चा केली. तर चला बघूया नेमकं ज्ञानेश्वरदादा पाटील काय म्हणाले. परंतु त्या अगोदर जर आपण आपल्या हक्काचं Y S news channel subscribe केलं नसेल तर अगोदर आपल्या हक्काचं Y S news channel subscribe करा आणि हो, बेलचं बटन दाबायला विसरू नका.
राष्ट्रीय लेवलवर इंडिया आघाडी ही घटक पक्षांना घेऊन तयार झालेली आहे आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रातसुद्धा याच घटक पक्षां मिळून महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडी एकत्रित आलेली आहे. त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब आणि काँग्रेस असे तिन्ही पक्ष मिळून महाराष्ट्रामध्ये एक युती ठरलेली आहे आणि या युतीचा जो धर्म आहे, युतीचा धर्म पाळला पाहिजे अशा प्रकारची सूचना आमच्या काँग्रेसच्या वरिष्ठ आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब, त्याचप्रमाणे आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, बाळासाहेबजी थोरात, यशोमतीजी ताई ठाकूर आणि जिल्हाध्यक्ष राहुल भाऊ यांच्यासोबत सर्वांशी चर्चा झाल्यानंतर आपण युतीचा धर्म पाळून आणि युतीतून जी उमेदवारी ठरलेली आहे प्राध्यापक नरेंद्रजी खेडेकर साहेब यांच्या विजयासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे ह्या सूचना वरिष्ठांनी दिल्यामुळं मी माझा जो अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता त्यालासुद्धा काही निमित्त होते, परंतु त्या सगळ्या बाबी बाजूने ठेवून वरिष्ठांनी ज्या सूचना दिल्या, जे आदेश दिले तो आदेश पाळून येणाऱ्या निवडणुकीमध्ये बुलढाणा जिल्ह्यातून खासदार म्हणून आम्ही प्राध्यापक नरेंद्रजी खेडेकर यांच्या विजयासाठी पुरेपूर प्रयत्न करू व त्यांना विजयश्री मिळवून देऊच ही ठाम इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
नाही, तुम्ही जेव्हा उमेदवारी अर्ज भरला होता तेव्हा तुम्ही म्हटले होते की काँग्रेसकडून भरले, आता तुम्ही म्हणताय अपक्षकडून भरले आणि तुमच्या संपर्कात वरिष्ठ नेते आहेत, कोणते नेते होते ते?
वरिष्ठांनी असं असते नाही, वरिष्ठांचे नाव सांगणं योग्य नाही, परंतु ज्या सूचना होत्या ज्याप्रमाणे सांगलीमध्ये अजूनही तिथला तिळा संपला नाही, त्या प्रकारचा तिळा इथंसुद्धा होता. बरेचदा त्याच्या माझ्यापूर्वीसुद्धा काही आमच्या काँग्रेसच्या नेत्यांनी त्या प्रकारचे प्रयत्न केले होते, परंतु ते वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाचं आज रोजी आम्हाला पालन करणं बंधनकारक आहे.
काँग्रेसवर दबाव तंत्राचा वापर होता का?
नाही, अजिबात नाही.
आज
खेळीमेळीच्या वातावरणात सगळे एकजूट होऊन बी जे पीच्या विरुद्ध ही लढाई आहे आणि ती आम्ही पूर्ण करूनच दाखवू.
नेमकी नाराजी काय होती तुमची?
नाराजीचा प्रश्नच नव्हता. काँग्रेसला सुटायला पाहिजे ही एक अपेक्षा होती.
आज काँग्रेसचा मेळावा आहे खामगावमध्ये, निमंत्रण आहे,
हो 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 आहे. आम्ही सगळं सोबत त्याविषयी तिथं हजर राहू आणि प्रत्येक गोष्टीला सामोरं जाऊ.
लढत बुलढाण्यात होणार नाही तरी देखील आपण अर्ज भरून मैत्रीपूर्ण लढतची मागणी केली होती. नेमके कारण काय?
असं आहे, निवडणूकमध्ये काहीही शक्य, अंतिम क्षणापर्यंत काहीही होऊ शकते. या अनुषंगाने मी तो अर्ज टाकलेला होता, परंतु वरिष्ठांशी चर्चा झाल्यावर त्याच्यावर पुढे जायचं नाही ते वरिष्ठांनी सुचवलं, त्याच्यामुळे तो सगळा विषय थांबला तिथं.
तुम्ही अर्ज दाखल केला आहे म्हणून पक्षश्रेष्ठीकडून खूप प्रचंड प्रमाणात नाराजी आहे अशी चर्चा रंगत आहे, खरं आहे?
नाही नाही नाही, माझ्याशी मनमोकळेपणाने सगळ्या वरिष्ठांनी चर्चा केली आणि वरीलप्रमाणे आदेश दिलेत.
आपल्या हक्काचं वाय एस न्यूज चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.